बुलढाणा जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पती पत्नीच्या वादाचा बळी ठरल्या दोन निष्पाप जुळ्या मुली, बापच झाला वैरी. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत या दोन निरागस बहिणींची गळा चिरून हत्या करण्यात आली असून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही भीषण घटना उघडकीस आली. वाशिम जिल्ह्यातील रुई गावाचे रहिवासी राहुल शेषराव चव्हाण, वय 33 वर्ष, हा पुण्यात खाजगी कंपनीत काम करीत होता. तो आपल्या पत्नी आणि दोन जुळ्या मुली प्रणाली आणि प्रतीक्षा यांच्यासोबत राहत होता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पती पत्नीमध्ये वाद झाल्याने पत्नी माहेरी गेली होती. याच वादातून संतापलेल्या राहुलने 21 ऑक्टोबर रोजी दोन्ही मुलींना घेऊन वाशिमकडे निघाला. प्रवासादरम्यान अंढेरा फाट्याजवळील जंगलात त्याने पत्नीवरील रागाच्या भरात आपल्या दोन्ही निष्पाप जुळ्या मुलीचा गळा चिरून खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळण्याचाही प्रयत्न केला. हा सर्व प्रकार करून आरोपी स्वतः आपल्या मूळ गावी रुई येथे पोहोचला आणि नातेवाईकांना सर्व काही सांगितले. त्यानंतर तो आसेगाव पोलीस स्टेशन येथे हजर झाला आणि घटनेची कबुली दिली. माहिती मिळताच अंढेरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डीवायएसपी मनीषा कदम, संतोष खार्डे, ठाणेदार रुपेश शक्करगे आणि स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांनी जंगल परिसरात शोध घेतला. आरोपीने दाखविलेल्या ठिकाणी शोध घेतला असता दोन्ही मुलीचे सडलेल्या अवस्थेतील मृतदेह मिळून आले. पोलिसांनी पंचनामा करून वनविभागाच्या टीमला बोलावले असून तपास सुरू आहे. या घटनेने संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दोन निरागस जुळ्या मुलीचा जीव केवळ नवरा बायकोच्या वादातून जाणं हे अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना नागरिक व्यक्त करीत आहेत.